नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन चाललेलं आहे आपलं भाकरी कालवण. दोन दिवस झाले मीच भाकरी करतोय या काय त्याच्यामुळं काय अं, दावलं नाही आणि सारखं सारखं दावायचं नको वाटतं. आणि मित्रांनो महत्वाचा मुद्दा चाललाय, तुम्हाला सांगतो या इकडं भाकर कशी स- सनसनीत भाजली बघितली का? हा का हा का कशी भाजली भाकर. आणि इकडं चाललेलं आहे पीठ मळायचं काम. दीदीने कार्तिकीने ह्या का ह्या भाकरीचं पीठ मळलंय, या भाकरीचं कार्तिकीने पीठ मळलंय, पाताळ मळलं होतं हळूहळू, पण नाही एवढ्या लवकर नको वाटतं भाकरी करायला शिकवायला, कारण की अजून जरा थोडं मोठं होऊन द्यावं. आणि मदत करते मला.
नानाला मदत करू लागते. हं.
आणि ह्या बघा इथं ही पुऱ्या आज चहा पी ओके मध्ये झालेलं आहे. आणि दादाचं काय नियोजन चाललंय, दादा काय करतात रे, कुठे येतं दादा?
दादा उठलेत, काहीतरी करतात.
दादा काहीतरी करतात, व्यायाम करतात. आता सध्या मित्रांनो काय आता हे हा बघा भाकरी कस काय जमत्यात का नाही नक्की सांगा मला कमेंट करून.
जमत्यात जमत्यात जमत्यात.
हा आईचं दाव काय चाललंय तिकडं.
कोण आहे तिथं?
नानाला जमत्यात का नाही भाकरी?
जमतेत की नानाला भाकरी.
मला म्हणतात आहे का ना, नानाच्या गळ्यात आई काम घालते, नाना तसं म्हणतात जमत्यात का नाही सांगा.
हम्म.
होय, नडीला करायला लागतंय म्हणा नानाला, तसं नका करू म्हणा येड्यानी. होय, आ दीदीने पीठ मळून दिलंय. बोल की.
आम्ही तर शेंगा तोडाय गेल्यावर आम्हाला मग जा उभा राहून कामच होत नाही आता शेंगा.
नाना
हा
नाद करत नाही आपण शेंगाला.
झाले का भाकर?
चालू आहे पोरे. हो बघ इथं थापा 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 थापायची भाकर मस्तपैकी नियोजन. आता काय करते मस्तपैकी गवारीच्या शेंगाचं कालवण करायचं मस्तपैकी आणि खायचं भारी भारी, हाय का नाही? आईला काय बाबा आईची मजा या,
हा, आईची मजा आहे.
आई आईला काय बाबा.
बस ती इथं बाहेर मजा बाहेर.
इथं इथं ये ग, इथं ये, इथं ये की.
शेंगा नीट करत करत बघा.
हा शेंगा तर नीट करला का काय का करते नुसती लागा इकडं तिकडं फिरती या.
मग आता शेंगा नीट करायचं का काय करायचं?
इथं भाकर करपा फिरपाय लागली तर सांगा माणसाने काय होतंय काय नाही. आ इथं माणसापाशी बसावा जरा.
नेला कुंकू.
इकडं भाकर दाव पोरे
हम्म.
तर आपली भाकर बघा
लावली.
नाही
का नाही बघा की कर पण
कशी फिरती कशी फिरती
चांगली फिरते गोल.
बर कशी फिरती गोल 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 गोल.
तिकडं वर करत ती का बघा.
ए थांबाय बया, वर इकडे कर पाहिजे तवर.
ते एका साईडला राहिले थोडी हा तिकडे वर, तिकडे वर, हा तिथं.
कुठं? तिकडे तिथं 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 राहिली होई. मला नको लय शहाणपणा शिकू. इथं राहिली तिथं राहिली.
कशाला बोलायलाय मला मग? नको शानपणा शिकवून तर
हा कशाला बोलावलंय? शहाणपणा करते काय तू?
सारखं भांडणं करायचं ते आडे
भांडणं नाही करीत. इथं येऊन माझ्यावर दादागिरी करायला लागली या.
नाही.
ए चको, भाकरी टाकायला आण काहीतरी.
ओल्या का वाळल्या पोरी माझं घेतलं बघ, आलं होत्या.
नाही नाही काय
येऊ द्या आलं तर पण
नाही टाकाय आणखी
त्यात बोलल्याला आवाज जातो बरं का.
नाही काय होत. थांबा थोड्या वेळ जरा
नाही नाही आ, मोठ्याने बोलल्याला तेव्हा का मी एवढं केलं नीट.
स्टॉप कर, स्टॉप. मित्रांनो आणि भावा बहिणींनो, सगळा स्वयंपाक ओके मध्ये झालेला आहे. आणि हा बघितला का मगाशी किती राडा होता इथं, सगळा राडा पोरीने उचलून घरात पटा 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 नेला. आणि इकडे बघा गवारीची शेंगा अशी मस्त पैकी केलेली आहे, दिसतंय का नाही काय तिकडे? हा बघा अजून तिथंच आहे बरं का. आणि दादा साहेबांना आपण बोलवलेलं आहे, दादांना बोलवलं आहे जेवायला आहे. बघा दादा बाहेर आल्या, दादा बाहेर आल्या. दादा दादासाठी दिदे अं, ए सर पिल्या पिल्या सर
त्यात भांड्यात जड टाकायचं. येऊन दे की गाव.
पिल्या सर पिल्या सर पिल्या सर दिसत नाही इथं. आता दादासाठी आपण मित्रांनो जेवाय वाटतोय. अं, दिदे साखर घे.
लय शेंगा नका देऊ दादाला.
नाही नाही दादाला चावत नाही, त्याच्यामुळे शेंगाला जमत नाही त्या. आपलं थोडा रसा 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 बघून द्यायच्या, दोन चार शेंगा द्यायच्या फकस्त आणि रसा द्यायचा. दादा काय करतात ते
टोपल्यातली एक भाकर आणा आणि हे धर घरात टोपल्यातली एक टोपल्यातली एक भाकर.
जी चावत नाही आणि जी चावत नाही ते तुम्हाला सांगतो काढून टाकून देतात. ते टाकून पण असं देतात दादा की जिकडं नाही तिकडं तुम्हाला सांगतो सगळ्या फरशीवर खाली टाकून देतात. फिरे सर जरा दोन मिनिटं सर तिकडे जा, ऐकड ऐकड जा, पळ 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 पळतय पळतय पळ लवकर.
पिलू इकडे हा पळतय इकडे जायचं.
हा हा पळाला पळाला पळाला. भाकर आण दे, भाकरी चान छको मो बघून भाकर द्या दादाला.
टोपला आणा.
तिला म्हणलेलं मी भाकर आण, आणली नाही.
भाकर आणा गेली तशी.
पुढं वा असून दोन. ए पूर्ण घ्या बरं पराती पटापटा तुम्हाला.
ते साखर टाकत्यात
चला
मला नको, मी भात खाल्लाय.
हा
मला नको, मी भात खाल्लाय.
अरे तो भात खाल्ला इथं आबादलोय मी तुझ्यासाठी, इथं भाकरी हे केल्यात एवढे ना, तो आता इथं शेणपणा करायला लागली काय?
त्यात बघा कोणती मऊ भाकर आहे ती द्या.
हे आहे मग.
दाखव. हा दे हे. चल दे असेच आखीच. हा दोन तुकडं करून दे, दोन तुकडं करून दे.
हो गया.
हा जा द्या जा पण.
अय, आता दोन भाकरी दिल्या ना.
तर मित्रांनो आता पोरींला ज्या
तो ताटाच्या पुढं आहे.
ताटाच्या पुढे दे वाटकनाच. बघितलं का का पोरी जेवाय वाटते दादाला. असं मस्तपैकी मित्रांनो नियोजन झालेलं आहे सगळं जेवणाचं. आणि आता मी पोरींला, कोमलला, कार्तिकीला, छकुला, गुड्डीला, मनालीला, ताईला, राधाला, सगळी सगळी सगळे ऑल ऑल फॅमिली तुम्हाला सांगतो जेवाय वाढतो.
साखर अजून थोडी.
ऑल फॅमिली जेवाय वाढतो मी, ऑल फॅमिली जेवाय वाढतो मी.
शिव साखर चल
साखरच होते घेतो कुठे
अजून मागतात,
नेलं घरात आता.
हो, हे साखर द्या.
अजून द्या.
साखर आण, साखर आण ना.
ए आरती कशा जा छको भरणे आणून का मग
आ साखर लावली म्हणून पाडे.
ए हानती सारखी तिला.
बघितलं का इकडे जेवाय वाढतो मित्रांनो. आता छकुली आणि पि कार्तिकी गेल्या ते तुम्हाला सांगतो. इकडं आपलं चहा केलता, इथं टाकीचं काम चालू आहे आपल्या इथं पाण्याच्या टाकीचं. हा बघा दारातून दिसतंय, हा बघा टाकीचं काम चालू आहे. त्यांना चहा केला मस्तपैकी आणि चहा म्हणलं कार्तिकीला म्हणलं घेऊन जा त्यांना चहा दे. त्यांना घेऊन चहा गेले कार्तिकी. आणि पिल्या काय केलंय माहितीये का? पिल्या तू कुठं बसला होता? जा बरं बस जा, जा बस जा, जा तिथं त्याच्यात बस जा, जा जा जा. आणि पिल्याचं काय नियोजन केलं तर माहितीये का? पिल्या कशात बसला होता बघितलं का? कुठं बसला होता तू? कुठं बसला होता? होय कुठं बसला होता? हा का इथं खुर्च्यांचं काय केलंय बघितलंय का? इकडून एक खुर्ची टाकली, इकडून एक खुर्ची टाकली आणि ह्यात मध्ये घुसून बसला होता पिल्या. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, ह्यात ह्यात घुसून बसला होता. कसं घर केलंय? चल त्यात, त्यात चल, त्यात घुस, त्यात घुस, चल चल की. <laughs> बघितलं का हसतोय या, त्यातनं हाका मारतोय, आयो आयो करतोय आणि छकुलीन ते त्याला कोंडून त्याच्यात सोडून गेले त्या तिकडे. बघितलं का? तर हा सुद्धा मित्रांनो चला, कसे त्यांच्याकडे काय हेडो घेऊन जात नाही. असून द्या चला आता मस्तपैकी जेवण करतो, सगळ्यांनी जेवाया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय बाय.
बस झाले.